Rajarshee Chhatrapati Shahu Maharaj. कोल्हापुरातल्या जुना राजवाडा परिसरातल्या पटांगणात मुला माणसांची, बाया बापड्यांची भली मोठी गर्दी जमली होती. त्या गर्दीतल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर ताण आणि चिंता होती. काही जणांच्या चेहऱ्यावर नाराजी तर काहींच्या चेहऱ्यावर आश्चर्याचे भावही होते. आता आपल्याला इथं का बोलवलंय, आपला तरुण राजा काय हुकूम देणार आहे याची उत्सुकता आणि काळजीही सर्वांच्या मनात होती. गर्दीची कुजबूज शिगेला पोचली होती. तेवढ्यात कडक पोशाखातले काही परिचारक आणि त्यांच्या मागून डॉक्टर तिथे पोहोचले. एका परिचारकानं चौकातच खुर्ची मांडली. भरदार शरीरयष्टीचा तो तरुण राजा दमदार पावलं टाकत आला आणि त्या खुर्चीवर बसला. त्यानं आपल्या अंगरख्याच्या बाह्या पार खांद्यापर्यंत मागे घेतल्या. लोक आश्चर्यानं पाहत होते. एका परिचारकानं तिथंच बाजूला ठेवलेलं खोकं उघडलं. त्या खोक्यातून डॉक्टरांनी एक इंजेक्शन बाहेर काढलं. औषधानं सिरिंज भरली. सगळा जमाव स्तब्ध होऊन ते दृश्य बघत उभा होता. त्या तरुण राजाच्या चेहऱ्यावर शांत आणि निश्चयी भाव होते. राजानं लोकांना जवळ बोलावलं. डॉक्टरांजवळ असलेलं इंजेक्शन गर्दीला दाखवलं. राजानं खूण करताच डॉक्टरांनी राजाच्या दंडात इंजेक्शन टोचलं. काही क्षणात सुई टोचून झाली. डॉक्टरांनी सगळी उपकरणं गुंडाळून ठेवली. राजा शांतपणे उठला, गर्दीला सामोरा गेला. बघा, डॉक्टरांनी मला सुई टोचली. मला काही झालं का? राजाच्या या प्रश्नावर गर्दी मूकपणे उभी होती. ही सुई टोचून घेतली तरी काही होत नाही असं हा राजा लोकांना सांगत होता. थोड्या वेळानं राजा आपल्या कामाकडे आणि गर्दी आपापल्या घराकडे वळली. त्या दिवशी आणि पुढचे काही दिवस याच घटनेवर गावागावात चर्चा सुरू होती. तो तरुण राजा रोज मुद्दामहून लोकांच्या भेटीगाठी घेऊ लागला. सुई टोचल्यानंतरही राजाला काही झालेलं नाही आणि राजा दुप्पट जोमानं काम करतोय हे पाहून मग लोकांचं मतपरिवर्तन झालं आणि डॉक्टरांकडून सुई टोचून घ्यायला सरकारी दवाखान्यात हळूहळू बाया माणसांची गर्दी होऊ लागली.
स्वतः पुढाकार घेत या तरुण राजानं एक उदाहरण लोकांसमोर ठेवलं. शांतपणे आणि निश्चयानं लोकांच्या मतपरिवर्तनात यशही मिळवलं. ही घटना घडली होती तत्कालीन करवीर संस्थानात आणि हा तरुण राजा म्हणजे श्रीमंत छत्रपती Rajarshee Shahu Maharaj. जगाला वेठीस धरणाऱ्या रोगांच्या साथींपैकी एक महाभयंकर साथ म्हणजे प्लेगची साथ. इसवी सन अठराशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या सुमारास आलेल्या या साथीनं भारताला फारच मोठा दणका दिला होता. या साथीनं रोज हजार लोक मरत होते. त्यामुळे प्लेगच्या भीतीनं तेव्हा गावाच्या गावं ओस पडत होती. लोक घरदार सोडून दूर शेतात किंवा रानावनात जाऊन राहत होते. परिस्थिती दिवसेंदिवस भीषण बनत होती. आपण जगू की नाही याची शाश्वतीच लोकांना वाटत नव्हती. करवीर संस्थानातली परिस्थिती यापेक्षा वेगळी नव्हती. सर्वत्र भीतीचं वातावरण आणि निराशेचं सावट होतं. ते कधी आणि कसं दूर होणार हे कोणालाच माहीत नव्हतं. लसीचं इंजेक्शन घेण्याची कुणाचीच मानसिक तयारी नव्हती. त्या इंजेक्शनच्या भीतीनं प्रत्येक मनात घर केलं होतं. लोकांच्या मनातली ही भीती दूर करायची आणि त्यांना विश्वास द्यायचा तर आपल्यालाच पुढे यावं लागणार या निर्णयाप्रत राजा आला होता. लोकांना या भयंकर साथीपासून वाचवण्यासाठी राजाची ही सारी धडपड होती. मुंबईहून प्लेगची लस मागवून घेण्यासाठी त्यांनी रेल्वेचा खास डबा आरक्षित करून लस संस्थानात आणली आणि संस्थानात मोठ्या प्रमाणावर लसीकरण केलं. प्लेगच्या साथीत देशभरात हजारोंच्या संख्येनं माणसं मरत असताना.
Sample complete. Ready to continue?